अनेक लोकांना सतत ऍसिडिटी, पित्त होणं, वाढलेल्या ऍसिडिटीमुळे डोकेदुखी, तसेच अधिक प्रमाणात वाढलेल्या ऍसिडिटीमुळे अनेक त्वचेचे विकार, अनेक ॲलर्जिक पित्ताचे विकार, तसंच हातापायाची आग होणं, हातापायाची जळजळ होणं, डोळ्यांची आग होणं अशा अनेक समस्या वर्षानुवर्ष होत असतात. मग त्यावर एक सोपा उपाय काय, तर ऍसिडिटीची गोळी खाणं. पण ऍसिडिटीची गोळी खाऊन तात्पुरता आराम पडतो, पण त्याच्याने ते पित्त बरं होतं का, तर नाही, ते फक्त तिथे दाबलं जातं. बरं, हे दाबलेलं पित्त आयुर्वेदाच्या भाषेत सांगायचं झालं तर ते तिर्यक दिशेला जातं, म्हणजे ते त्वचेमध्ये येतं आणि भविष्यामध्ये अनेक त्वचेचे विकार हे वाढलेलं पित्त उत्पन्न करत असतं. आज आपण असे काही पदार्थ बघणार आहोत की जे आपल्या आहारामध्ये आपण दैनंदिन स्वरूपात योग्य पद्धतीने जर घेतले तर ते नक्कीच आपलं पित्त किंवा ऍसिडिटी कमी करू शकते. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. ऍसिडिटीचा त्रास हा अगदी कॉमन झालेला आहे. सतत छातीत जळजळ होणं, अजीर्ण, अपचन, पोट साफ न होणं, सततच्या पित्तवाढीमुळे डोके दुखणं, हातापायाची आग होणं, जळजळ होणं, तसंच डोळ्याची सुद्धा आग होणं, अनेक वाढलेल्या पित्तामुळे अनेक त्वचेचे विकार उत्पन्न होणं, अशा अनेक समस्या उद्भवत असतात. आपल्या आहारामध्ये असे काही पदार्थ आहेत जे पित्त शमनासाठी खूप चांगलं कार्य करतात. आज आपण त्या पदार्थांविषयी माहिती घेऊयात. असे 10 पदार्थ कुठले ते आज आपण समजून घेऊयात. पहिलं म्हणजे दूध आणि तूप. दूध आणि तूप याचा एक सेपरेट व्हिडिओ आपण बनवलेलाच आहे, त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जरूर पाहून घ्यावी. सकाळी उपाशीपोटी एक ग्लास दुधामध्ये 2 चमचे साजूक तूप जर आपण नियमितपणे घेतलं तर दूध हे स्निग्ध शीत असं गुणाचं आहे. तूप देखील स्निग्ध शीत मेद्य असं गुणाचं आहे. हे पित्त कमी करायला उत्कृष्ट कॉम्बिनेशन असं आहे. त्यामुळे उपाशीपोटी दूध आणि तूप घेतलं तर नक्कीच पित्तवाढीच्या आजारांवर याचा उपयोग होतो. दुसरा पदार्थ म्हणजे डाळिंब. गॅसेस आणि पित्त असं जिथे कॉम्बिनेशन असेल, म्हणजे गॅस पण होतोय, अजीर्ण पण होतोय आणि पित्त अशा समस्या असेल तर इथे डाळिंब एक उत्कृष्ट फळ आहे. डाळिंब हे आम्ल तुरट रसाचं आहे, त्यामुळे ते वातानुलोमन करतं. तसंच ते मेद्य देखील आहे, म्हणजे सतत मानसिक ताणतणाव, चिडचिड यामुळे पित्त वाढ होत असते. यासाठी देखील डाळिंब एक उत्कृष्ट फळ आहे. तसेच ते हृदयासाठी देखील हितकारी आहे. त्यामुळे डाळिंब हे पित्त शमनासाठी एक उत्कृष्ट असं फळ आहे. तिसरं सांगायचं झालं तर ते म्हणजे मनुके. मग ते काळे मनुके असू देत किंवा हिरवे मनुके असू देत, शक्यतो काळे मनुकेचा मात्र वापर करावा. कॉन्स्टिपेशन आणि पित्त असं जिथे समस्या असेल तिथे काळे मनुके उत्कृष्ट काम करतात. काळे मनुके क्रश करून त्याच्यात थोडंसं मध टाकून त्याचं चाटण स्वरूपात घेतलं तर पित्त कमी व्हायला मदत होते. तसंच मनुक्याचा काढा करून जरी तो घेतला तरी पित्त शमनासाठी त्याची नक्कीच उपयोग होत असतो. चौथा पदार्थ तो म्हणजे धने. लघवीला जळजळ होणे, हातापायाची जळजळ होणे, डोळ्याची आग होणं अशी समस्या असेल तर धने किंवा धनिया हे एक उत्कृष्ट असं द्रव्य आहे. हे त्याच्या मधुर, तुरट अशा रसामुळे पित्तशमन करतं. तसेच ते मूत्रल देखील आहे, म्हणजे लघवी देखील साफ होते. त्यामुळे ज्यांना लघवीला जळजळ होत आहे त्यांच्यासाठी धने, उकळलेल्या धन्याचं पाणी घेतलं तर त्यांना त्याचा नक्कीच फायदा होतो. पाचवा पदार्थ सांगायचा झाला तर तो म्हणजे आमसूल. ज्यांना सतत उन्हात काम करावं लागतं, भट्टीजवळ काम करावं लागतं, जिथे ज्यांचा सतत उष्णतेशी संबंध येतो अशा लोकांच्या शरीरामध्ये क्षारीयता अधिक प्रमाणात वाढते. त्यामुळेच डोळ्याची जळजळ होणं, हातापायाची आग होणं अशा समस्या त्यांना जाणवत असतात. शरीरात उष्णता निघणं अशा समस्या जाणवत असतात. अशा वेळेस आमसुलाचं सरबत जर घेतलं किंवा कोकम सरबत जरी घेतलं तरी त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला दिसून येतो. तसेच आपण बऱ्याचशा वेळेला आपल्या जेवणामध्ये बघतो की जेव्हा आपण डाळ बनवत आहोत, आता डाळ ही पचायला जड आहे, त्याबरोबर आपण आमसूल टाकत असतो आणि त्याच्यावर तूप देखील टाकत असतो, कारण त्याचं पचन व्हायला या आमसुलाने मदत होते. म्हणजे अन्नपचन देखील या आमसुलामुळे व्यवस्थित होतं, पित्ताचं नियमन व्यवस्थित होतं. सहावा पदार्थ सांगायचा झाला तर तो म्हणजे सुंठ. सुंठी किंवा विश्वभेषज हे त्याचं एक आयुर्वेदिक नाव आहे. म्हणजे अनेक आजारांवर हे सुंठ हे एक उत्कृष्ट कार्य करणारं द्रव्य आहे. आलं हे पित्तवर्धक आहे, पण जेव्हा ते सुंठीमध्ये रूपांतर होतं तेव्हा ते पित्तशमनाचं कार्य करतं. सुंठ ज्यांना अजीर्ण आणि पित्त अशी समस्या असेल अशा लोकांसाठी सुंठ आहारात घेतली तर त्याचा खूप चांगला उपयोग होतो. साधारण समप्रमाणात सुंठी पावडर आणि साखर किंवा पिठी साखर याचं समप्रमाणात चूर्ण बनवून घेतलं आणि ते चूर्ण जेवण झाल्यानंतर एक चमचा कोमट पाण्याबरोबर घेतलं किंवा तुपाबरोबर जर त्याचं चाटण घेतलं तर पित्तशमनासाठी त्याचा खूप चांगला उपयोग दिसून येतो. पुढचा पदार्थ सांगायचा झाला तर तो म्हणजे दूध. मी नेहमी सांगतो की दूध कुठलं घ्यायचं तर देशी गाईचं घ्यायचं, पण जिथे ऍसिडिटी आहे, जिथे पित्तविकार आहे तिथे मात्र आपल्याला म्हशीचं दूध घ्यायचं आहे. थंड दूध, अगदी फ्रीजमधलं घ्यायचं नाही आहे, पण जे नैसर्गिक वातावरणात थंड आहे असं दूध जर आपण घेतलं तर ते थंड दूध देखील आणि ते म्हशीचं दूध असावं तर ते ऍसिडिटी किंवा पित्त कमी करण्यास उपयोगी ठरतं. तसंच जर पोटामध्ये आग होत असेल, जळजळ होत असेल त्यासाठी देखील हे साखरयुक्त किंवा खडीसाखरयुक्त टाकलेलं दूध असं जे घेतलं तर ते ऍसिडिटी किंवा पित्त कमी करायला उपयोगी ठरतं. पुढचा पदार्थ तर तो म्हणजे ज्येष्ठीमध किंवा मुलेठी. ज्यांना ॲलर्जिक त्वचेचे विकार आहेत, वाढलेल्या पित्तामुळे हातापायाची जळजळ होत आहे, डोळ्यांची आग होत आहे, अशा लोकांना पित्त शमन करण्यासाठी आणि ॲलर्जिक पित्तविकार कमी करण्यासाठी ज्येष्ठीमध किंवा मुलेठी हे उत्कृष्ट काम करतं. ज्येष्ठीमधाची पावडर अर्धा चमचा आणि अर्धा चमचा तूप असं मिक्स करून त्याचं मिश्रण जर आपण चाटण स्वरूपात घेतलं किंवा ज्येष्ठमधाची पावडर कोंबट पाण्याबरोबर जरी घेतली तरी त्याचा आपल्याला पित्त शमण्यासाठी खूप चांगला उपयोग होतो. पुढचा पदार्थ तो म्हणजे आवळा किंवा आमलकी. आवळा हा पदार्थ सगळ्यांनाच माहिती आहे. आवळा हा एक उत्कृष्ट रसायन आहे. बऱ्याचशा वेळेला काय होतं, पित्तामुळे, वाढलेल्या विकृत पित्तामुळे अकाली केस पिकणं, अकाली केस गळणं अशा समस्या उद्भवत असतात. या केसांच्या तक्रारीसाठी म्हणजे वाढलेल्या पित्ताचं शमन करण्यासाठी आवळा उपयोगी ठरतो. तसंच अनेक वेळा वाढलेल्या ताणतणावामुळे त्याचा मानसिक स्थितीवर परिणाम होत असतो. अशा वेळेस देखील आवळा हा मेद्य स्वरूपात काम करून उपयोगी ठरतो. वाढलेलं विकृत पित्त कमी करण्यासाठी आवळा हे एक उत्कृष्ट फळ असं आहे. आता हे आवळा मोरंबा घेऊ शकतो आपण किंवा कच्चा आवळा आपण खाऊ शकतो, उकडलेला आवळा खाऊ शकतो. अशा स्वरूपामध्ये आवळ्याचा आपण आहारामध्ये वापर करू शकतो. पुढचा पदार्थ सांगायचा झाला तर तो म्हणजे शतावरी. शतावरी हा पदार्थ किंवा हे द्रव्य हे कशा प्रकारे बरं काम करतं? स्त्रियांमध्ये बऱ्याचशा वेळेला वाढलेल्या विकृत पित्तामुळे पाळी अनियमित राहणं, पाळीच्या दिवसात कमी किंवा अधिक प्रमाणात रक्त जाणं, पांढरं जाणं म्हणजे लुकोरिया असेल किंवा पाळीच्या अनेक गर्भाशयाच्या समस्या उत्पन्न होणं, अशामध्ये वाढलेलं पित्त हे अनेक वेळा कारणीभूत ठरतं. शतावरी हे द्रव्य हे शीतगुणाचं असं आहे. हे शतावरी वाढलेलं विकृत पित्त कमी करतं आणि स्त्रियांचे अनेक विकार देखील दूर करतं. तसेच या शतावरीचा दुधाबरोबर जर आपण वापर केला तर ते अधिक चांगलं रिझल्ट आपल्याला देतं. पुरुष देखील याचा वापर करू शकतात. वाढलेलं विकृत पित्त कमी करण्यासाठी, शरीराला बल देण्यासाठी शतावरी हे एक उत्कृष्ट असं द्रव्य आहे. ही 10 द्रव्य योग्य मार्गदर्शनाने आपण आपल्या आहारामध्ये ठेवली तर वाढलेलं विकृत पित्त कमी होण्यास मदत होते, पित्ताचं नियमन व्यवस्थित होतं आणि या वाढलेल्या पित्तामुळे शरीरामध्ये अनेक आजार उत्पन्न होतात. हे आजार बरे करण्यासाठी, ह्याचं नियमन करण्यासाठी देखील हे 10 द्रव्ये उपयोगी ठरतात. धन्यवाद.